हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या चॅनलवरती. तर एक कमेंट अशी होती आपल्या दुसऱ्या चॅनलवरती, DREAM MPSC study vlog हे जे आपलं दुसरं चॅनल आहे, तर यावरती पॉलिटी या विषयाबद्दल एक कमेंट होती आणि त्यांना थोडंसं जाणून घ्यायचं होतं की नेमकं कोळंबे सरांचं पुस्तक करताना ते कसं करायचं. तर मी हे पुस्तक काही वापरत नाही, माझ्याकडे आहे पॉलिटीचं एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक. आधी जुनं होतं, आता मी नवीन घेतलं आहे. जास्त काही फरक नाही आहे. तुमच्याकडे जुनं असेल तर तुम्ही जुनंही राहू दिलं तर काहीच हरकत नाही आहे. तर आता मी तुम्हाला, बरेचसे विद्यार्थी हे जर वापरत नसतील तर मॅक्झिमम कंबाईन करणारे विद्यार्थी कोळंबे सरांचं पुस्तक रेफर करतात. तर मी तुम्हाला या पुस्तकातून सांगते, सेम स्ट्रॅटेजी तुम्ही या पुस्तकासाठी वापरली तरीही काहीच हरकत नाही आहे. सारखी स्ट्रॅटेजी आपल्याला कोणतंही पुस्तक असं वापरायचं आहे. तर मी तुम्हाला जसं आधी सांगितलं होतं की मी ऑलरेडी ॲनालिसिस केलेलं आहे आणि आपल्याकडे प्रत्येक विषयाचे अशा प्रकारे टॉपिक काढलेले आहेत प्रत्येक इयर वाईज, म्हणजे 2017पासूनचे काढलेले आहेत तर 2023पर्यंतचे. आता तुम्ही जर का हे पुस्तक आता पहिल्या, आता विद्यार्थ्यांची चूक काय होते, जे नवीन नवीन MPSCमध्ये येतात किंवा पहिल्यांदा जेव्हा आपण MPSC करायला घेतो, जोश खूप असतो, नवीन मस्त आणलेले पुस्तकं असतात आणि आपण काय करतो मग पहिल्या प्रकरणापासून वाचायला घेतो. तर आता मी शेवटच्या चॅप्टरपर्यंत वाचणार, हा आपला जोश 2 ते 3 चॅप्टरपर्यंत तर कंटिन्यू होतो, पण त्यानंतर मात्र आपला तो कंटिन्यू होत नाही. किंवा जरीही एखाद्याने खूप जोश दाखवून, खूप डेडिकेशनने, खूप सिन्सिअरली हे पूर्ण पुस्तक कंप्लीट केलं तरीसुद्धा तुम्ही एक लक्षात घ्या, एक नॉर्मल ह्युमन बिईंग इतकं वाचलेलं पुस्तक सगळंच्या सगळं तुमच्या लक्षात राहणार आहे का? बरं मग एकच हा विषय आहे का आपल्याला राहीलही लक्षात, पण आपल्याकडे एकटा हा विषय आहे का? अजून खूप विषय आहेत. मग सगळ्या विषयाच्या बाबतीत तुम्ही ही जर का स्ट्रॅटेजी वापरली, तुमचा अभ्यास होणार आहे का? अजिबात होणार नाही आणि कोणाला आता आठवणार सुद्धा नाही. मग आता करायचं काय, म्हणजे काय वाचायचंच नाही का पुस्तक? तर वाचायचं आहे, पण जसं मी तुम्हाला सांगितलं की टॉपिक वाईज जायचं आहे. प्रकरणं कितीही असो पुस्तकामध्ये आपल्याला त्याच्याशी काही एक घेणं देणं नाही आहे. हो, फक्त आपल्याला हे सुरुवातीचे जे प्रकरणं आहेत म्हणजे राज्यघटना म्हणजे काय, ओव्हरऑल निर्मितीची प्रक्रिया काय होती घटनेच्या, त्या घटनेची ठळक वैशिष्ट्य काय आहेत, संघराज्य व्यवस्था म्हणजे काय, इथपर्यंत आपल्याला डिटेलमध्ये हे चॅप्टर करायचे आहेत. मग आता राहिला खालचा भाग. आता हे इथून जे चॅप्टर चालू होतात आपल्याला एक ओव्हरऑल आयडिया येऊन जाते की राज्यघटना म्हणजे नेमकं काय आहे, कशी ती बनलेली आहे. एकदा हे लक्षात आलं की मग पुढचे जेव्हा चॅप्टर आपण वाचतो तेव्हा मात्र आपल्याला अप्रोच कुठला ठेवायचा आहे, तर आपण केलेलं ॲनालिसिस. हे मी तुम्हाला कसं करायचं याचे ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, जुने व्हिडिओज तुम्ही चेक करू शकता. आता यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर पहा, पहिला 2017मध्ये जेव्हा कंबाईनचा पेपर झाला तेव्हा 9 प्रश्न होते जवळपास आणि त्यामध्ये मग कशावर प्रश्न आले होते, तर तुम्ही अशाच प्रकारे जायचं आहे. पुस्तक कंप्लीट करायला गेला तर त्यामधून काहीही फायदा होणार नाही. यासोबत तुमच्यासोबत कंबाईनचा स्पायरलसुद्धा असणं आवश्यक आहे, त्याशिवाय काहीही फायदा नाही आहे. मग आता इथे समित्यावरती प्रश्न विचारलेले आहे ना, मग इथं आपल्याला हे पहिले जे काही घटना निर्मितीची आहे प्रोसेस, त्यामध्ये ज्या काही समित्या होत्या, मसुदा समिती असेल किंवा इतर घटनेच्या समित्या असतील, त्या सगळ्या समित्या, त्यांचे कोणते सदस्य होते, त्यांच्याकडे कुठलं काम होतं, ह्या सगळ्या गोष्टी मग तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर दुसरा टॉपिक आला ना, अविश्वास प्रस्ताव, पंतप्रधान असू दे ना तो शेवटच्या चॅप्टरमध्ये, डायरेक्ट तिकडे जायचं, पंतप्रधान वाचायचं, मग त्याच्यावर त्याची निवड कशी होते, अविश्वास ठराव कसा दाखल होतो ते पाहायचं. किंवा मग तुम्ही असं करू शकता, आता समित्या इथं 2017मध्ये विचारलंय, मग 2017चा पेपर काढायचा, समितीवर कशा प्रकारचा प्रश्न आहे ते आधी पाहायचा, त्यानंतर मग पुढच्या वर्षीचं पाहायचं, तिथे कुठल्या समितीवरती प्रश्न आहे का ते चेक करून घ्यायचं. हे ॲनालिसिस केल्यावरच तुम्ही करू शकाल बरं का. त्यानंतर तिसऱ्या वर्षी हा बलवंतराय मेहता, पण हे कशाची आहे, ही काय आपल्या घटनेची आहे का नाही, ही पंचायत राजशी संबंधित समिती आहे. सो ती झाली, ते सोडून द्यायचं, आपण सध्या राज्यघटनेवरती कॉन्सन्ट्रेट करतोय म्हणून. त्यानंतर मग इथे काय विचारलेलं आहे, इथे कुठल्या समितीबद्दल विचारलेलं आहे का, तर नाही, हे लोकलेखा समिती हे वेगळं झालं. ह्या कुठल्या समिती आहेत बेसिक, पण बेसिक ऑफ पॉलिटीवर क्वेश्चन दिसतोय, मग तो कोणता प्रश्न आहे. मग असं ॲनालिसिस करून जेव्हा तुम्ही टॉपिक ठरवाल आणि ॲट that time तुम्हाला प्रॉपरली लक्षात येईल की कशावरती जास्त भर द्यायचा आहे. किंवा मग आता तुम्हाला समजा समित्यावरती प्रश्न दिसला आपला पहिला, किंवा आपण हा दुसरा प्रश्न घेऊ पंतप्रधान यावरती. मग पंतप्रधान टॉपिक कुठे आहे? आता एवढा आपण भारतात राहतो, आपल्याला भारताच्या सगळ्या प्रोसेसबद्दल माहिती आहे, तर आपल्याला ते नक्कीच सांगता येईल की पंतप्रधानाचं ओव्हरऑल काय काम असतं किंवा आपल्या मुख्यमंत्र्याचं ओव्हरऑल काय काम असतं, ते आपल्याला लक्षात येतच, ते आपल्याला माहिती आहेच. मग आपण डायरेक्ट पंतप्रधान वाचायला गेलो आणि मला काहीच समजणार नाही असं होणार आहे का? तुम्ही ग्रॅज्युएशन झालेले विद्यार्थी आहात, तुम्ही इथपर्यंत आलेले आहात, म्हणजे एक थोडीफार प्रोसेस तुम्हाला आपल्या राज्यातल्या राज्यव्यवस्थेची असतेच माहिती. त्यामुळे मग तुम्ही डायरेक्ट पंतप्रधान हा टॉपिक जरी वाचायला घेतला तरी काही तिथं आभाळ कोसळणार नाहीये. पहिले माझे इतके टॉपिक सुटले, मी डायरेक्ट पंतप्रधानवर गेलो, मग इकडचे प्रश्न आले तर काय, असं नाही होणार ना. पुढे ते टॉपिक येतील, पुढे ते पॉईंट येतील, तेव्हा तुम्हाला मागेही जावं लागेल. मग अशा प्रकारे पॉईंट वाईज जर का तुम्ही गेलात तर आणि तरच त्याचा फायदा होईल. तुम्ही जर का चॅप्टर कंप्लीट करायच्या मागं लागाल तर अभ्यास होणार नाही. आता हे इतकं सगळं मी कमेंटवरती कमेंट करून नाही सांगू शकत, म्हणून मी म्हटलं की एक स्पेशल व्हिडिओ बनवते, त्यामुळे मी ते बनवलेलं आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगायचं आहे की पहा, महाधिवक्ता आहे, महान्यायवादी आहे, मग राज्यपाल आहे. मग राज्यपालावर प्रश्न आहे का बरं? कंबाईनची परीक्षा आहे ना. आता तुम्ही 17चा पेपर पाहिला, तिथं तुम्हाला पंतप्रधानावरती प्रश्न दिसतोय, पण तुम्ही जसं जसं पुढे जाल तसं तसं तुम्हाला राज्याच्या रिलेटेड प्रश्न दिसतील. म्हणजे महाधिवक्ता झालं, राज्यपाल झालं, किंवा जे काही कलम आहेत त्याच्या बाबतीत असेल, सरकारी आयोग आहे, ह्या सगळ्या जे काही पॉईंट दिसत असतील 21, 22, 23च्या पेपरमध्ये, मग त्या टॉपिकवर आपला जास्त भर द्यायचा आहे. 15 प्रश्न होते 23च्या पेपरमध्ये पॉलिटीचे. 15 प्रश्न म्हणजे तुम्ही लक्षात घ्या किती मोठा सरकारी आयोग परत परत, म्हणजे टॉपिक रिपीट होतात, प्रश्नसुद्धा रिपीट होतात. महाधिवक्ता आधी होतं, आत्ता होतं. मग असे जर तुम्ही मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक कराल नाही, आणि मी हे पुस्तकाची किंमत मोजलेली आहे म्हणून मी फ्रॉम फर्स्ट टू लास्ट पेजपर्यंत असं चांगलं वाचत जाईल, मग मला ते सगळं आठवेल.
जादूची कांडी आहे का? लक्षात राहणार आहे का या सगळ्या गोष्टी? अजिबात लक्षात राहणार नाहीत. त्यामुळे कुणीही जास्त शहाणपणा करण्याच्या नादात पडू नका. ही चूक बरेचसे विद्यार्थी करतात, आम्ही सुद्धा केली आहे, म्हणून सांगते की याचा फायदा होत नाही. एखादं पुस्तक तुम्ही खूप डेडिकेशननी कराल, तुम्ही खूप सिन्सिअर विद्यार्थी आहे, चालून जाईल, पण कुणीही असं करू शकत नाही आणि ही चूक होते. मग वर्षानुवर्ष आपण तिथेच राहतो, MPSC निघत नाही, याची कारणं हे असतात. ॲनालिसिस म्हणजे काय लक्षात येत नाही, ते आधी ते केलेलं नसतं. ॲनालिसिस करायचा आपण कंटाळा करतो, आयोगाचे पेपर आपल्याला आवडत नाहीत, आपल्याला रेडीमेड पेपर पाहिजे दुसऱ्या क्लासेसचे, ते आपण सोडवतो, आपल्याला तिथेही आळस येतो ते पेपर सोडवण्यामध्ये, मग आळस आपल्याला मार्कही आळसासारखीच मिळतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. याआधी केल्या नसतील तर हे करून पहा, तुमचा कॉन्फिडन्स किती वाढेल, तुम्हाला किती मार्क पडतील, तुमच्या PYQ सोडवण्यावर तुमची पकड किती होईल, ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला ते लक्षात येईल. आलं लक्षात? तर आता परत कमेंट करू नका की कशा प्रकारे वाचायचं म्हणून. याच्यामध्ये इतके प्रकरणं आहेत, पहा लक्षात घ्या तुम्ही, 70च्या जवळपास प्रकरणं आहेत. 70 प्रकरणं कोणाच्या लक्षात राहतात हो? बरं राहतीलही, तुम्ही खूप जिनियस असाल तर. मग एकटा पॉलिटी विषयच नाही आहे ना आपल्याला, खूप आहे. मग त्याच्यापेक्षा मोठं तर हे पुस्तक आहे, मग याच्या बाबतीत असं केलं तर जमणार आहे का? नाही जमणार. त्यामुळे तुम्हाला वाचायचं जर असेल तर ही गोष्ट प्रकर्षाने फॉलो करावी लागेल. माझं हे अजून पॉलिटी चालू करायचं आहे, त्याची तुम्हाला मी मग कशा प्रकारे मी जाते ते सुद्धा लक्षात येईल. आपले स्टडी ब्लॉग जर तुम्ही पाहिले तर. आता सध्या आपलं इतिहास संपत आल्यावर आहे, आज उद्यामध्ये ते संपून जाईल, पण पॉलिटी सोमवारपासून चालू होईल किंवा संडेपासून चालू होईल, तेव्हा मग मी तुम्हाला ते सांगेलच. पण तुम्हाला जर का स्ट्रॅटेजी बनवायची असेल, प्रॉपर बसा, पेपर घ्या, कोरो पेज घ्या, ॲनालिसिस करा, दरवर्षीचे प्रश्न पहा, ॲनालिसिसमधून मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक काढा आणि त्या टॉपिकनुसारच जा. मीही तसंच जाणार आहे. इतिहासाच्या बाबतीत मी का नाही गेले? माझ्याकडे ऑलरेडी बॅच होती. भूगोलाच्या बाबतीत का नाही गेले? ऑलरेडी बॅच होती. पण मी त्यानंतर PYQ सोडवणार आहे आणि परत नाही झालं तर रिव्हिजनच्या टाईमला मी तसंच करणार आहे. एक ओव्हरऑल आयडिया आपल्याला आता दोन्ही सब्जेक्टची आलेली आहे. पण पॉलिटीच्या बाबतीत मात्र आपण टॉपिक वाईज जाऊ आणि जे टॉपिक आहे तेच कंप्लीट करण्यावरती भर देऊ. इयर वाईज टॉपिक किंवा त्या टॉपिकशी रिलेटेड त्याचा चॅप्टर, मग त्या चॅप्टरमध्ये जेव्हा तो टॉपिक येईल तेव्हा तिथे तो प्रश्न क्रॉस चेक करायचा, प्रश्न काय विचारलेला आहे आणि आपण जे काय कंटेंट वाचतोय मग तो पॉलिटीतून वाचो किंवा एम लक्ष्मीकांतमधून वाचो की कोळंबेमधून वाचो, त्यातून तो कव्हर होतोय का, प्रश्नाचं उत्तर मला लिहिता येते का, that's it. लिहिता आलं, जमलं आपलं भजन. सो अशा प्रकारे जायचं आहे. पूर्णच्या पूर्ण वाचत बसाल तर ना आठवणार, ना तुमचं कंप्लीट होणार, ना तुम्हाला मार्क मिळणार, ना पेपरमध्ये तुम्ही फास्ट क्वेश्चन सोडवू शकणार. पेपरचा सवय असेल, पेपरचा सराव असेल तर तुम्हाला पेपर सोडवताना त्या भाषेची सवय होईल, त्या फॉन्टची सवय होईल, त्या पेपरच्या सगळ्या गोष्टींची सवय तुम्हाला आधीच झालेली असेल PYQ सोबत तुम्ही जर का काम केलं तर, आणि तेव्हाच तुम्हाला चांगले मार्क मिळतील. सो अशाच प्रकारे जायचं आहे पहा, दुसरा काहीही मार्ग नाही आहे. दुसरे मार्ग तुम्ही वापरत असाल तर काही त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे एकदा मी सांगते तसं ॲनालिसिस करा प्रॉपरली, किंवा हे ॲनालिसिससुद्धा मी दिलेलं आहे विद्यार्थ्यांना, आपला व्हिडिओच आहे पूर्ण या प्रत्येक विषयाचा आहे, ते व्हिडिओ पाहून ॲटलिस्ट लिहून तरी काढा. नसतील तुमच्याकडून स्वतः काढणं होतं आणि त्यानुसार जा, पण ते जाताना तरी पेपर पहा. आता इतका याच्यापेक्षा जास्त आळस जर करत असाल तर मग राहूच द्या, MPSC करूच नका. तुम्हाला वाटत असेल ती एक्झाम तुम्ही द्या किंवा सरळ जे काय करायचं असेल तर करू शकता. कारण शेवटी कसं आहे, आपल्याला जी परीक्षा द्यायची आहे तिथं स्पर्धा आता खूप वाढली आहे. राज्यसेवेपेक्षा Combineमध्ये खूप जास्त स्पर्धा आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे काळजीपूर्वक विथ प्रॉपर वे फॉलो करावा लागणार आहे की त्याशिवाय ते जमणार नाही आहे. सो हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. त्यामुळे खूप चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकता, फक्त तुम्हाला ॲनालिसिसच्या माध्यमातून जायचं आहे. चॅप्टर कोणते वाचून मग 70 आहेत त्यातले महत्त्वाचे चॅप्टर कोणते, मग मी ते कसे वाचू, हे बिलकुल कोणीही विचारू नका. यामधून काहीही निष्पन्न होत नाही, तुम्ही आळशी आहात हेच निष्पन्न होते. त्यामुळे प्रॉपर ॲनालिसिस अँड then एक एक चॅप्टर किंवा एक एक पॉईंट कव्हर करण्यावरती भर देणे, PYQ सोडवणे, परत कंटेंट वाचणे, हाच अप्रोच असू द्या. तुम्हाला असं एक टॉपिक वाचला असं वाटेल की 70 प्रकरणं बाकी आहेत, मग त्याचं कसं होईल, असं वाटू द्या ना, ते वाटलं तरी चालेल, पण तुमचे PYQचे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक झालेले आहेत आणि त्याने तुम्ही प्रश्न सोडवू शकत आहात, हा कॉन्फिडन्स तुम्हाला येईल ना तिथे, आणि तोच कॉन्फिडन्स जो आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे अजिबात टेन्शन न घेता टॉपिक वाईज जा, त्याचा फायदा तुम्हाला होईल. जेव्हा Combineचा पेपर झाला त्याच्यानंतर तुम्हीच परत येऊन व्हिडिओला कमेंट कराल की thank you, तुम्ही हा वे सांगितला आणि याच पद्धतीने आमचे आन्सर जे आहेत ते आम्हाला सोडवता आले. सो या पद्धतीने जा, बिनधास्तपणे तुमचा अभ्यास व्यवस्थित होईल आणि तुमचे टॉपिकही होतील आणि सोबत सोबत चॅप्टरसुद्धा होतील. पूर्ण प्रकरण एक वेळ नाही झाले तर चालेल, पण पूर्ण मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आपले झाले पाहिजे, हा अट्टहास ठेवा. तुम्हाला चांगलेच मार्क आपल्या पेपरमध्ये मिळणार आहेत. So thank you so much, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, आपल्या दुसऱ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि तिकडे सुद्धा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील. So thank you so much, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि अभ्यास करत राहा.